अ, Delhi मध्ये अखिल भारतीय Marathi Sahitya Sammelan सुरू झालेलं असून आज या साहित्य संमेलनाचा पहिला दिवस आहे. थोड्या वेळापूर्वीच ग्रंथदिंडी या ठिकाणी अ, या साहित्य संमेलन स्थळी आलेले आहे. या ठिकाणी दरवर्षी या साहित्य संमेलनामध्ये एक विषय चर्चेत येतो, तो म्हणजे बेळगाव सीमा प्रश्नाचा. दरवर्षी या भागातील नागरिक साहित्य संमेलनामध्ये सहभागी होताना दिसतात. आपल्यासोबत आत्ता बोलण्यासाठी ते स्वतः या ठिकाणी आहेत. अ, तुम्ही या साहित्य संमेलनामध्ये बेळगाव, कारवार, निपाणी यासारखा अ, संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे अशी पोस्टर टोप्या घालून आलेला आहात. दरवर्षी तुम्हाला साहित्य संमेलनामध्ये लोक भेटतायत, तुम्ही दरवर्षी ही मागणी करताय,
याचं कारण म्हणजे एकोणीसशे छप्पन सालापासून जे एकोणीसशे छप्पन सालापासून आपण जी मराठी भाषिक जनता जवळजवळ चाळीस लाख भाषिक मराठी भाषिक जनता कर्नाटकच्या या सीमा भागामध्ये अडकलेली आहे आणि या कर्नाटक शासनाच्या दडपशाहीच्या खाली आम्ही भरडले जात आहोत आणि याकरिता हा प्रश्न जवळजवळ आज अडुसष्ट वर्ष चाललेला आहे की सीमा प्रश्न सुटावा आणि आम्ही मराठी माणसं आपल्या मायमाऊलीच्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यावं अशी सीमा भागातली सर्व मराठी जनतेची भावना आहे. आणि त्यासाठी प्रत्येक बेळगाव किंवा कुठेही सीमा भागामध्ये जी साहित्य संमेलन होतात त्याच्यामध्ये याच घोषणा होतात की बाबा आम्हाला लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये जायचं आहे. त्याकरिता हे अठ्ठ्याण्णवे मराठी भाषिक साहित्य संमेलन Delhi ला होत आहे, त्या त्यासाठी आम्ही या ठिकाणी पण सर्व मराठी भाषिक सीमा भागातून बहुसंख्येने उपस्थित झालेलो आहोत. याचं कारण एकच आहे की आता तरी कमीत कमी याचा कुठेतरी केंद्र सरकारच्या लक्षामध्ये येऊन लव लवकरात लवकर ह्या कर्नाटक सरकारच्या जोखंडातून आम्हाला सोडवण्यासाठी केंद्र सरकारने प्रयत्न करावा. तसं पाहिलं गेलं एको दोन हजार चार साली
नाही के राजधानीमध्ये होते बरोबर आहे, पण तुम्हाला तसा काही रिस्पॉन्स या सरकारकडून किंवा सरकारच्या प्रतिनिधींकडून आलाय का आल्यापासून?
मराठी महाराष्ट्राच्या सरकारकडून आम्हा आम्हाला वेळोवेळी रिस्पॉन्स असतो, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, हर वेळ प्रत्येक वेळी आम्ही जाऊन मुख्यमंत्री आश्वासनं देतात, पण केंद्रीय याच्यामध्ये मंत्र्यांच्या याच्यामध्ये किंवा प्रधानमंत्री किंवा राष्ट्रपतीच्या त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी महाराष्ट्राच्या मोठ्या मुख्यमंत्री असो किंवा उपमुख्यमंत्री गृहमंत्र्यांची कामं आहेत की आणि कमीत कमी याच्यामध्ये जास्तीत जास्त यांना भाग घेऊन हे त्यांच्या लक्षात आणून सीमा प्रश्न लवकरात लवकर सोडून घ्यावा. पण त्या पद्धतीनं थोडंसं कुठंतरी
ठीक, सीमा प्रश्न सोडवावा असं या ठिकाणी मागणी आहे. तुम्ही काय सांगाल? तुम्ही पण हे पोस्टर या ठिकाणी दिलेलं आहे सीमा भागावरती, तुम्ही दरवर्षी दरवेळी साहित्य संमेलनामध्ये येता का? नक्की हे सगळं पोस्टर या ठिकाणी दाखवण्यामागचा हेतू काय?
माझा हा हेतू आहे की मीडियाच्या माध्यमातून हे महाराष्ट्राला लाज वाटली पाहिजे, कारण आम्ही कर्नाटकामध्ये भीक मागत आहे आणि महाराष्ट्रात आम्हाला भीक घालत नाही. ही परिस्थिती आमची मराठी भाषिकांची झालेली आहे. त्यासाठी हा सीमा प्रश्न एकोणीसशे छप्पनपासून जेव्हा चाललेला आहे, आजपर्यंत आम्ही ह्या सीमा लढ्यामध्ये अग्रसर भूमिका घेऊन आणि काहीतरी स्लोगन लिहून याच्यामध्ये सहभाग राहतो किंवा पॅम्पलेट देतो त्यांना किंवा काही गोष्टी आमच्या त्याच्या नजरेसमोर आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. परंतु या महाराष्ट्र सरकारने पूर्वी आमच्याकडे फार थोडंफार लक्ष होतं, आता बिलकुल लक्ष नाही. यासाठी आम्हाला चीड येते. यासाठी आम्ही तुमच्याकडे भीक मागतो. मराठी भाषिकाने भीक मागवण्यासाठी आमची परिस्थिती या सीमा प्रश्नाची आलेली आहे. त्यासाठी आम्ही तुम्हाला भीकचं स्लोगन या टी शर्टवरती लिहिलेलं आहे आणि आम्ही तुम्हाला पोचवत आहे.
अनेक वर्षाची मागणी, अनेक वर्ष तुम्ही साहित्य संमेलनामध्ये अशी पोस्टर झळकवता, मागणी पुढे ठेवता, काय तुम्हाला प्रतिसाद या साहित्य संमेलनातून मिळतो का?
ज्यावेळेला बेळगावला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं त्यावेळेला मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते आणि या बेळगावच्या साहित्य संमेलनात सीमा प्रश्नाचा लवकरात लवकर सोक्षमोक्ष लागावा या दृष्टीतून प्रयत्न व्हावेत अशा प्रकारची इच्छा सबंध सीमावासियांनी त्या ठिकाणी व्यक्त केली. त्यानंतर संमेलन अध्यक्षांनी आणि सबंध साहित्यिकांनी या साहित्य संमेलनात महाराष्ट्र सरकारला विनंती केली आणि त्यानंतर लगेच महाराष्ट्र सरकार सीमा प्रश्न सुप्रीम कोर्टात घेऊन गेले, परंतु दोन हजार चारला, परंतु आज जवळ सतरा अठरा वर्ष झाली अद्याप हा प्रश्न सुप्रीम कोर्टात सुटले सुटलेला नाही. त्याला कारण महाराष्ट्र शासन आहे. ज्या प्रमाणात या खटल्याकडे लक्ष द्यायला पाहिजे त्या प्रमाणात महाराष्ट्र सरकार आत्मीयतेनं या खटल्याकडे लक्ष देत नाही. पाच पाच सहा सहा वर्ष त्या ठिकाणी वकील हजर राहत नाहीत आणि वास्तविक पाहता हरीश साळवे अत्यंत निष्णात वकील आहे, परंतु त्यांचं काय असेल ते योग्य त्या गोष्टी पूर्तता करून त्यांना या या आमची महाराष्ट्र शासनात हे आणि सीमावासियांची बाजू मांडण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, जेणेकरून आमच्यावर अन्याय दूर झाला पाहिजे. किती वर्ष आम्ही खितपत पडायचं, आम्हाला एक आशेचा किरण होता की सरकारच सुप्रीम कोर्टात गेले कुठेतरी हा निकाल लागेल, परंतु सतरा वर्ष अठरा वर्ष झाली अजून सुद्धा निकाल लागत नाही आणि दिवसेंदिवस आमच्यावर कानडी वरवंटा जोरजोरात फिरत आहे. हा बेळगाव तुम्ही या बघा, ते मराठी बोर्ड लावायचं नाही, पहिल्यांदा पहिला फर्स्ट पेपरच कानडी बोर्ड, त्यानंतर छोट्या ह्याच्यात बेळगाव मराठीत आणि का इंग्रजीमध्ये लिहिलं पाहिजे. कानडीच बोर्ड तुम्ही लिहित नसाल तर तुमच्यावर दंड घालतायत मग व्यवसायावर सगळ्या अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे, मग शाळेत असेल, ग्रामीण भागात असेल, प्रत्येक ठिकाणी मरा कानडीसाठी ते आग्रह धरून आम्हाला त्या ठिकाणी त्रास दिल-, दिला जातोय कर्नाटक सरकारकडून, तिथल्या लोकांकडून, आणि दुय्यम दर्जाचं नागरिकत्व त्या ठिकाणी आम्हाला हे जी-, जीवन जगावं लागत आहे त्या ठिकाणी.
आता या साहित्य संमेलनामध्ये महाराष्ट्रातले अनेक नेते येणार आहेत, सरकार पक्षामधले सुद्धा येणार आहेत, विरोधी पक्षामधले सुद्धा येणार आहेत. तुम्ही त्यांना भेटण्याचा प्रयत्न करणार का आणि तुमच्या मागण्या पुन्हा एकदा त्यांच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार?
आमची मागणी ज्यावेळेला शि-, बेळगावच्या साहित्य संमेलनात जो ठराव झाला त्या ठराव संदर्-, संदर्भात तारा भवाळकर यांना आम्ही माहिती पुरवलेली आहे. त्यावेळचं जे, जे काही विवेचन झालं, अ, भाष्य झाली अध्यक्षांची वगैरे त्या बेळगावच्या साहित्य संमेलनात, ती सुद्धा त्यांना माहिती दि-, दिलेली आहे. आणि व ज्या साहित्यिकांनी पुन्हा एकदा बेळगावकरांशी जे न्याय हक्कासाठी जे लढतायत त्यांच्या पाठीशी राहावं अशा प्रकारची विनंती आम्ही त्यांना केलेली आहे.
अ, निश्चितपणे गेल्या अनेक वर्षांपासून या सीमा भागातील रहिवाशांचं काही मागणं आहे. साहित्य संमेलनांमध्ये सुद्धा येऊन ते आपलं म्हणणं मांडतात, मात्र या सीमा भागातील रहिवाशांचा प्रश्न कधी सुटणार हा प्रश्न मात्र या निमित्तानं उपस्थित होतोय. अभयकुमार देशमुख, Shreshth Maharashtra, Delhi.